गेल्या काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीचा फटका देखील जळगाव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी बसला. याचंच एक प्रमुख पीक म्हणजे जळगावात केळी केळीनंतर पपई उत्पादक शेतकरीही मोठ्या प्रमाणात आहे. जळगावच्या आव्हाने परिसरामध्ये आपण आहोत आणि या आव्हाने परिसरामधील जी गिरणा नदी वाहत होती त्या गिरणा नदीच्या वाहत्या पाण्यामुळे, पुरामुळे या ठिकाणी परिसरामध्ये असलेल्या दत्तात्रय चौधरी यांच्या पपईच्या अडीच एकर शेतामधील पपई जमीनदोस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. ही पाच महिन्याआधी दत्तात्रय चौधरी यांनी पपईची लागवड या ठिकाणी केली होती. मात्र गिरणा नदीचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर आला आणि या पुरामध्ये हे त्यांची जे पपई आहे ते संपूर्ण जमीनदोस्त झाल्याचे चित्र दिसून येत आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला या ठिकाणी विनंती करेल की ही ही ती गिरणा नदी होती आणि गिरणा नदीच्या या बाजूलाच या ठिकाणी या पंचवीस ते तीस शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्याचा मार्ग शेतकऱ्यांनी स्वतः बनवलेला होता. मात्र हा रस्ता देखील या ठिकाणी गिरणा नदी, गिरणामाई या ठिकाणी वाहून घेऊन गेली. मात्र आता त्यासोबतच रस्ता गेला, नंतर परिसरामधील शेताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या केळी या आपण जर बघतोय या पपई उत्पादक शेतकऱ्याचे जमीन झाडं देखील जमीनदोस्त झालेले आहेत. मी माझ्या कॅमेरा पर्सनला विनंती करेल की संपूर्ण जी पपई होती या पपईचं आतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अडीच एकर पपईचं शेत आव्हाने शिवारातील ही पपई कुठेतरी तयार तयार होण्याच्या मार्गावरती होती. पाच महिन्याचं हे पीक होतं, मात्र गिरणामाईच्या या प्रवाहामुळे, अतिवृष्टीमुळे हे दत्तात्रय चौधरी यांच्या अडीच एकर शेतामधील हे संपूर्ण पीक जमीनदोस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आणि आता नेमका पंचनामा या तलाठीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मात्र नुकसान भरपाई मिळेल का हीच अपेक्षा आता या शेतकऱ्याला आहे. आपल्यासोबत स्वतः दत्तात्रय चौधरी आहेत. दादा, अतिवृष्टी झाली, मोठा पाऊस आला आणि पावसाच्या नंतर या ठिकाणी तुमचे जे पपईचं पीक होतं ती गिरणामाई वाहून घेऊन गेली, तुमचे संपूर्ण झाडं जमीनदोस्त झालेले आहेत, रस्ताही वाहून घेऊन गेलेले, काय तुमची प्रतिक्रिया?
हो. हो. रस्ता बी वाहून गेले. मला मला नुकसान भरपाई मिळण्यात यावी, कारण मला आता जो माल येईल त्या मालाला रस्ताच राहिलेला नाही आहे आणि पंचवीस तीस शेतकऱ्यांचा रस्ता इथून वाहून गेला, ठिबक वाहून गेली, तर मला पन्नास हजार हेक्टरप्रमाणे अडीच तीन लाख रुपयाचं माझं नुकसान झालं आहे. जो खर्च लावलेला होता ते मिळ ते मिळण्यात सहाय्य करावे.
अ, नेमकी गिरणामाई ज्यावेळेस वाहली या शेतामध्ये संपूर्णतः पाणी होतं, तुमचं हे पीक तयार होतं, किंवा विचार नाही आला का नेमकं कशा पद्धतीने पीक वाचवावं आणि परिसरातला रस्ताही वाहून गेलेला आहे, तलाठी आलेले होते, मात्र काय नेमकी पुढची भावना तुमची वाली आहे?
हो. तलाठ्याने पंचनामा करून घेऊन गेले आहे, तर मला आता रस्ताच नाही आहे. आम्हाला पंचवीस तीस शेतकऱ्यांना इथून जायला कुठून माल घेऊन जायचा, तो रस्ता शिल्लक राहिलेला नाही आणि ठिबक आमची वाहून गेली आहे.
तर ह्या होत्या शेत संतप्त शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया की या ठिकाणचे ठिबक देखील आणि झाडं देखील वाहून गेलेले. अजून काही परिसरातील शेतकरी, दादा तुमचंही बांधारा बांध.
माझे नाव विजय चौधरी आहे साहेब. माझं शेत ब- बांधाला लागून आहे आणि माझ्या शेताचं जे अ, शेत जे होतं साहेब, हे आमच्या हे नदी काठावर असल्यामुळे अ, जवळजवळ ते तीन एकर क्षेत्र होतं साहेब माझे, पण पण त्याच्यातलं सुद्धा पूर्ण वाहून गेलेलं आहे साहेब. आणि माझ्या शेतातूनच तो रस्ता होता, तर रस्त्यात नाही राहिलेला नाही साहेब. आणि हे माझे मोठे भाऊ आहेत, यांच्या शेतातली पपई लावलेली साहेब, यांची यांची सुद्धा पपई कमीत कमी अडीच एकर शेती पपईची ही वाहून गेलेली आहे साहेब. तर आम्ही शेतकऱ्या शेतकरी सगळे सरकारकडे मागणी एवढीच करतो साहेब की आम्हाला आमच्यावर जे संकट आलेलं आहे त्या संकटासाठी आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे व आम्ही जे जनता जे जे डी सी सी बँकेकडनं घेतलेले जे कर्ज आहे ते कर्ज आमचं पूर्ण माफ व्हावं ही आम्ही सरकारकडे विनंती करतो. देवेंद्र दादांनी आमची ही व्यथा ऐकाव्या आणि आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी ही आमची आग्रहाची विनंती आहे साहेब.
तर ह्या होत्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया की आम्ही जिल्हा बँकेच्या वतीने या ठिकाणी या कप पपई उत्पादनासाठी कर्ज देखील घेतलं, मात्र गिरणामाईच्या या प्रवाहामुळे अडीच एकरची ही संपूर्ण पपईची बाग वाहून गेलेली आहे, जमीनदोस्त झालेली आहे. नेमकं आता सरकार यांना कशा पद्धतीने मदत करेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. नेमकं या शेतकऱ्याच्या पाठीशी, बळीराजाच्या पाठीशी सरकार उभं राहील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. नितीन नांदुरकर, news eighteen Lokmat, Jalgaon.